शेतकऱ्यांसाठी 8 जुलैच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. राज्यात ठिकठिकाणी पावसाची हजेरी. राज्यात मान्सून सक्रिय होत असून रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र व विदर्भात ठिकठिकाणी पावसाने हजेरी लावली. काही भागात हलका ते जोरदार पाऊस पडला आहे. दरम्यान पुढील 4 दिवस बहुतांश ठिकाणी पाऊस पडणार असून हवामान खात्याने अंदाज वर्तविला. 1 रुपयाच्या विम्याला 100-200 रुपयांचा भुर्दंड. केंद्रावर शेतकऱ्यांची लूट. पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. आपले सरकार केंद्रावर शेतकऱ्यांची लूट सुरू असून याबाबत प्रशासनाने कठोर पावले उचलावी. निराधारांना डीबीटीद्वारे मिळणार थेट अनुदान. संजय गांधी निराधार व श्रमबाल सेवा निवृत्ती वेतन योजनेचे अनुदान आता डीबीटी मार्फत सरळ लाभार्थ्यांच्या खात्यात दिले जाणार आहे. आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल त्याच बँकेला अनुदान पाठवण्यात येणार आहे. कोळपणीला आजही मोत्या पवळ्याचा आधार. औसा तालुक्यातील भादा व परिसरात सध्या खरीप हंगामातील आंतरमशागतीच्या कामांना वेग आला आहे. या अनुषंगाने शिवारातील प्रत्येक शेतकरी कोळपणी आणि फवारणी कामात व्यस्त आहेत. तरी पावसाने कामांना खोळंबी घातली आहे. मुसळधार पावसाने ठाणे पालघरमध्ये हाहाकार. कोकण घाटमाथ्यावर जोरधारा. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात रिमझिम. फळ रोपे कलमांची दरवाढ. रोपवाटिकांचा खर्च वाढल्याने परिणाम. राज्यभर सुधारित दर लागू. लाडकी बहीणचे अर्ज भरण्यासाठी राज्यभर लगबग. तरी उर्वरित अर्ज लवकरात लवकर भरून घ्यावे असे आदेश. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.